छत्रपती राजर्षी शाहू महाराज मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था आमदार प्रणितीताई शिंदे यांची सोलापूरच्या खासदारपदी बहुमताने विजय झाल्याबद्दल अभिनंदन. मार्गदर्शक प्रकाशदादा इंगळे, संस्थापक नागेशभाई इंगळे व संस्थेच्या बहुसंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या वतीने हुडको कॉलनी येथे आमदार प्रणितीताई शिंदे विजय झाल्याबद्दल मोठ्या थाटामाटात ढोल ताशाच्या निनादानं व फटाक्यांच्या आतिषबाजीनं आमदार प्रणितीताई शिंदे यांचं अभिनंदन करण्यात आलं.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिंदे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
एकच वादा.
ताई एकच, ताईशिवाय कोण नाही.
कहो दिल से,
ताई दिल से.
आवाज देना.
अरे कोण म्हणते येत नाही? कोण म्हणते येत नाही?
यावेळी रोहन काळे, राम जाधव, शाखा अभिजित रेडेकर, सुनील साका, भीमा शिंदे, मोजेश गुडशेल्लू, अंबादास नडगिरी, आकाश बोबेवाले, टिलू माने व छत्रपती राजर्षी शाहू महाराज मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेचे बहुसंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोलापूरच्या रणरागिण्या व गरिबाच्या कैवारी माननीय कुमारी प्रणिती सुकुमार शिंदे यांचा आज सोलापूरमध्ये नूतन खासदारपदी निवड झाल्याबद्दल प्रथम मी राजर्षी शाहू महाराज संस्थेतर्फे त्यांचं अभिनंदन करतो व सांगायचं म्हणलं तर एवढंच की खरोखरच ताई, आज तुम्हाला लोकांनी जे तुमचा विश्वास टाकून जे तुम्हाला लोकशाहीतून निवडून दिलं, खरोखरच ताई की तुम्ही जे पहिल्या 3 टर्ममध्ये आमदाराच्या ह्याच्यातून तुम्ही लोक गरिबांचं जे कामं केलं, खरं तर लोकांनी त्याची पावती म्हणून तुम्हाला एक नूतन खासदार म्हणून तुम्हाला एक पद एक बहाल केलं. खरोखर ताई तुम्ही त्या पदाला तुम्ही मानकरी आहात आणि खरोखरच तुम्हाला एक गरिबाची एक जाण आहे. त्यामुळे साहेब आता तुम्हाला एक जबाबदारी, मोठी जबाबदारी पडलेली आहे आणि ती तुम्ही जबाबदारी प्रामाणिकपणे पेलणार. हे खरोखरच ताई तुमच्यासारखा आज सोलापूर जिल्ह्याला नूतन खासदार भेटला, कारण का सोलापूर जिल्हा हा खूप दिवसापासून वंचित होता. त्या वंचित म्हणण्याच्या मागे म्हणताना सोलापूरमध्ये पाणी टंचाई आणि लाईटीचा कुठं बेरोजगार, कारण का इथं बेरोजगार एवढी वाढली होती की शिक्षक व जे शिकलेले जे युवक होते ते पुन्हा मुंबईसारख्या सिटीमध्ये जाऊन एक आपल्या फॅमिलीचा, आपल्या घराचा जे त्यांच्या जबाबदारी होती ती पार पाडण्यासाठी ती पुन्हा मुंबईला जाऊन कामा नोकरी करत होते. खरोखर ताई, तुम्ही निवडून आल्याबद्दल तुम्ही तुमच्याकडे लोकांना एक आशा आहे आणि तुम्ही ते आशा पूर्ण करणारच. ते आशा ठेवूनच तुमच्यावर आहे, त्यांनी तुम्हाला निवडून दिले. त्याबद्दल मी माझ्या सोलापूर वासियाकडनं व माझ्या शाहू महाराज संस्थेतर्फे व माझ्या एन बा ग्रुपतर्फे मी तुम्हाला हार्दिक हार्दिक अभिनंदन.
कुठलंही काम न केल्यामुळं आज यांनी जे घोषणा केले BJPवाल्यांनी, जय श्रीरामची घोषणा, हे जय श्रीराम फक्त केवळ एका जातीचं नसून जय श्रीराम हे सर्व हिंदू धर्माचं आहे. तर आमचे माननीय हॅट्रिक केलेले आमदार प्रणितीताई शिंदेनी हे लोकसभेचे उमेदवारी खेचून आणले आणि लोकांना दाखवून दिले की जय श्रीराम हे सगळ्यांचं आहे. आणि आमदार प्रणितीताई शिंदे हे भावी झालेले खासदार, हे लोकांच्या अडीअडचणीत आणि लोकांच्या तळागाळापर्यंत पोहोचणारे माननीय कुमारी प्रणितीताई शिंदे आहेत. म्हणून सोलापूर जिल्ह्यातल्या 19 लाख मतदारसंघातून 12 लाख मतदान झालेलं होतं, त्यापैकी सध्याला ताई 1,21,000 मतांनी आघाडीवर आहेत. तर आम्ही सगळ्यांनी ताईंचा विजय झाला हे घोषित करतो आणि सोलापूरमधल्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी ताईंना मतदान केल्याबद्दल आणि काँग्रेस पक्षाचा पुन्हा एकदा गेल्या 15 वर्षानंतर काँग्रेस हा विजय झाला, त्याबद्दल मी सोलापूरकरांचं अभिनंदन करतो.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.